नवसंकेत न्यूज. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
नवसंकेत न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. अत्तिगरे तालुका हातकणंगले येथे साईराज मंगल कार्यालयात विक्रमसिंह जाधव यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून त्यांचे बंधू संग्रामसिंह जाधव यांच्या वतीने वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान सोहळा संपन्न झाला. यामध्ये खालील व्यक्तींना पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. यामध्ये शैक्षणिक, सामाजिक, कला, पत्रकारिता विविध क्षेत्रातील योगदानाबद्दल सन्मान करून पुरस्कार देण्यात आला. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची मूर्ती, शाल, श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप होते. यामध्ये महादेव गुरव अत्तिगरे, आनंदराव नाळे सांगरूळ, चंद्रकांत जगताप इचलकरंजी, गौतम कदम हेरले, विजयानंद लंबे इचलकरंजी, अनिल उपाध्ये हेरले, चिंतामणी कांबळे, सारंग पाटील, जयसिंग मुसळे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी या सन्मान सोहळ्यासाठी पुणे येथील सुप्रसिद्ध अभिनेत्री स्नेहा पिंपरीकर उपस्थित होत्या. अत्तिगरेतील लोकनियुक्त सरपंच सुशांत वड्ड यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. हा सुंदर सोहळा अत्तिगरेतील पंचक्रोशीतील मित्र परिवार, सहकारी आणि जाधव कुटुंबावर प्रेम करणाऱ्या अनेक लोकांच्या साक्षीने संपन्न झाला. यावेळी माजी आमदार राजीव आवळे, जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, जिल्हा परिषद सदस्य बबलू मकानदार, रुकडी उपसरपंच शीतल खोत, चोकाक उपसरपंच प्रवीण माळी, धोंडीराम पाटील, माजी सैनिक तानाजी पाटील, बाबासाहेब पाटील, शशिकांत जाधव, मनोज भाऊ पराकटे, जिल्हा परिषद सदस्य रुपालीताई जोगळेकर, व्ही एम पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. नवसंकेत न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.